राजापूर विधानसभा क्षेत्राचे विद्यमान आमदार राजन साळवी यांना उच्च न्यायालयाकडून दिलासा. आमदार राजन साळवी यांना मागील वर्षभरापासून त्यांची व त्यांच्या कुटुंबियांची एसीबी कार्यालयाकडून चौकशी करण्यात येत आहे. मागील काही दिवसांपूर्वी एसीबी कडून चौकशी करत असताना त्यांच्यावर तसेच त्यांच्या कुटुंबियांवर गुन्हा नोंद करण्यात आला होता. त्यानंतर आमदार राजन साळवी यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली होती. याची आज रोजी सुनावणी करण्यात आली. अखेर उच्च न्यायालयाने त्यांची पत्नी अनुजा साळवी व मुलगा शुभम साळवी यांना अंतिम जामीन मंजूर करण्यात आला. त्यामुळे सध्या तरी न्यायालयाच्या वतीने राजन साळवी कुटुंबियांना दिलासा मिळाला आहे.
कोण पैसे देत नाही? तर कशा पाहिजे तुला?